Shankhanaad news चॅनलच्या या विशेष बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. भारतातली बहुप्रतीक्षित अशी लोकसभेची निवडणूक जाहीर झाली आहे. आज निवडणूक आयोगानं या निवडणुकीची घोषणा आयोगानं घेतलेल्या एका पत्रपरिषदेत जाहीर केली. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही व्यवस्थेतली ही निवडणूक एकूण 7 टप्प्यात पार पडणार असून महाराष्ट्रात 19 एप्रिलपासून 20 मेपर्यंतच्या 5 टप्प्यांमध्ये निवडणूक पार पडणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार, निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखविंदर संधू यांनी संयुक्तरित्या घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत आज निवडणुकीचा कार्यक्रम अधिकृतरित्या जाहीर केला. देशभरातली निवडणुकीची प्रक्रिया 19 एप्रिल रोजी सुरू होणार आहे. 19 एप्रिलपासून सुरू होणारी मतदानाची प्रक्रिया 1 जूनपर्यंत चालणार असून 7 टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक आटोपल्यानंतर 4 जूनला निकाल जाहीर होतील. महाराष्ट्रात एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे, तर एकूण देशभरात एकूण 7 टप्प्यांमध्ये मतदानाची ही प्रक्रिया पार पडणार आहे. सोशल मीडियावरून होणारा प्रचार प्रसार यावर सुद्धा निवडणूक आयोग यावेळेला लक्ष ठेवून असणार आहे. हेलिकॉप्टर्स किंवा चार्टर्ड प्लेन यातून पैशाची वाहतूक होऊ नये या दृष्टीने आयोग खबरदारी घेणार आहे. निवडणूक आयोगानं घोषित केलेल्या आकडेवारीनुसार यंदा 97 कोटीपेक्षा अधिक मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. देशभरात एकूण 10.5 लाख मतदार केंद्र उभारले जाणार आहेत, तर 55 लाखांपेक्षा अधिक EVM मशीनचा वापर या मतदान प्रक्रियेसाठी केला जाणार आहे. देशभरात एकूण 1.5 कोटी निवडणूक अधिकारी यावेळेला निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी काम करतील. एकूण 48,000 ट्रान्सजेंडर्स देखील यावेळेला मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. महाराष्ट्रात ज्या 5 टप्प्यांमध्ये निवडणूक पार पडणार आहे त्यातील पहिला टप्पा 19 एप्रिलला सुरू होईल. 19 एप्रिलला पूर्व विदर्भातल्या रामटेक, नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर आणि चंद्रपूर या लोकसभा मतदारसंघात मतदान. 26 एप्रिलला बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी या लोकसभा मतदारसंघात निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण होईल. तिसरा टप्पा 7 मे रोजी पार पडणार असून त्यात रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले या मतदारसंघांमध्ये निवडणूक होईल. महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा चौथा टप्पा 13 मे रोजी पार पडणार असून त्यात नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड येथे निवडणूक पार पडेल. महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा पाचवा आणि शेवटचा टप्पा 20 मे रोजी पार पडेल. यात धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि मुंबईतील सहा मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पाडली जाईल.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8446662542, 7387775157.